नावाखाली फक्त काम करून होतं. पाणी पण देत नाही हा पोरगा मला.
आणले बघ ग्लास, हातात ग्लास घेऊन फिरतोय. मॅडम शूटिंग चालू आहे मॅडम.
कॉन्टेंटसाठी ते तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकता.
मॅडम
नमस्कार मंडळी, माझ्या नवीन ब्लॉगमध्येही सायली तुमचं मनापासून स्वागत करते. तर आम्ही मी तुम्ही बघितले असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये, रील्समध्ये, शॉर्ट्समध्ये की माझ्यासोबत भूषण असतो व्हिडिओमध्ये सोबत. सो जाणार आहोत त्याच्या घरी, आम्ही शूट करणार आहोत. सो हा तो स्पेशल ब्लॉग असणार आहे की आम्ही कसं शूट करतो काय. नेहमी माझ्या घरी शूट होत असतं. असं आता आपण जाणार आहे भूषणकडे. मी तयारी वगैरे केली, सगळं आवरून झालं आहे वगैरे. आता आपण त्याच्याकडे जाऊ, बघू त्यांनी काही लिहून ठेवली का स्क्रिप्ट वगैरे, आणि मग त्याच्याकडे व्हिडिओ बनवू. आणि मग थोडं बाहेर आम्ही फिरलो वगैरे तर ते पण शूट करू. सो चला बघू आपण आता पुढे. सो फायनली मी निघाली. सकाळपासून बिचाराचे फोन येत आहे आणि मी दीड दोन तास त्याला सांगते की मी येते येते. भूषण मी लहानपणापासून एकमेकांना ओळखतो आणि व्हिडिओची स्टार्टिंग म्हणजे व्हिडिओ बनवायची सुरुवात भूषणनेच केली आणि त्यांनी मला खूप सपोर्ट केला. सो मी पण ठरवलं की व्हिडिओ बनवायचं. सो आता पोहोचलो आपण त्याच्या घरी. फायनली. <laughs> काय वातावरण आहे यार तिकडे मस्त.
आमच्या घरात.
ना वाव. सो फायनली आपण पोहोचलो आता भूषणकडे.
Welcome welcome most welcome. हे बाई,
मीला का बरं त्याचं काय करू.
नाही तिला थांबलेलं काय घाबरायचं. हॅलो कर.
सिमीला पण भेटलोय आपण. सिमी मला ओळखणार नाही.
ही आमची सिमी, ही आमची सिमी आहे आणि सगळ्यांवर भुकत असते. हाय कर, हॅलो कर, hello hello.
Hi Simi,
Sit down कर, सिट डाऊन कर.
hi Simi.
हाय.
सिमीला मी आवडली, पोचता आलो ते.
आवडली म्हणजे तिला आवडली. कोण आलं आपल्याकडे? कोण आलं?
भूषणच्या घरी आली आहे. हा भूषण, अरे थांब, इतका गोरा पोरगा पण मोबाईलमुळे.
आणि हॅलो, ही माझी मम्मी. हॅलो कर मम्मी.
हॅलो.
तुम्ही जर भूषणचे व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की बघा. आता मी जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याच्यामध्ये मी त्याच्या चॅनलची लिंक टाकली तर नक्की बघा. मावशी आणि भूषण खूप छान व्हिडिओ बनवतात, नक्की बघा तुम्ही.
हो, आमच्या व्हिडिओला, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलचं नाव तुम्हाला माहित असेल तर गुड वाईब्स धुळे टाका, म्हणजे माझं चॅनल सर्च होईल.
आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक टाकलीच आहे.
तू बोल, काय म्हणते?
हां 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 काही नाही, त्यांना सरप्राईज करा दोघांना.
Sit down, sit down.
छान व्हिडिओ करतात ते सायली आणि भूषण, त्याच्यामुळे तुम्ही सरप्राईज करा.
<laughs>
आमच्या इन्स्टाला पण खूप छान व्हिडिओ चालू आहे सध्या आणि कॉमेडी कंटेंट आहे, सगळ्यांना आवडतोय, व्ह्यूज पण चांगले येत आहे, सर्वजण सपोर्ट करताय.
ते बघा,
अजून तुम्ही थोडा सपोर्ट जर दाखवला तर नक्कीच आम्ही जास्तीत जास्त पुढे व्हिडिओ बनवू.
अजून छान व्हिडिओ बनवू जेणेकरून आपल्याला पण मोटिवेशन होतं, म्हणजे मोटिवेशन भेटतं, मोटिवेट होतं.
हा तेच. आणि सायली पण फायनली आलेली, खूप दिवसापासून बोलत होतो ती सायलीला.
फायनली एक दीड तास झाले फोन चालू, विचार आली मी, आली दोन मिनिटात आली, असं एक दीड तासाने आली.
फायनली ती नेहमीच आहे, तुम्ही सायलीला ओळखत असाल तर तुम्हाला माहिती सायली. तर मम्मी पण खूप एक्सायटेड होती सायलीला भेटण्यासाठी आणि आम्ही स्पेशली आमच्या आत्यांना खूप मिस करतोय, त्यांना आणलं असतं तर आम्हाला अजून खूप आनंद झाला असता.
नक्की नक्की मम्मीला पण आपण व्हिडिओमध्ये घेऊन छान व्हिडिओ बनवूया. बघा आमचा ट्रायपॉड बनवला आहे.
अच्छा, फुल तयारी आहे बघा, आयफोन पण आहे रेडी, आम्ही फुल.
चला खाली आम्ही शूट केलं आहे, पण आहे ना लाईटचा प्रॉब्लेम होतोय, सगळे व्हिडिओ काळे येत आहे लाईटमुळे, त्यामुळे आता आम्ही चाललो आहे वरती. आपण वरून बघू वातावरण कसं आहे. <laughs> छान वातावरण आहे वरती खूप. बघा नॅचरल लाईट तर नॅचरल लाईट असतो ना शेवटी. आता इथे कांदे दिसले, आता मी कांदे गायब करणार आहे. <laughs>
अच्छा.
मम्मीचं काम झालं आता.
मामाचं घर आहे चांगलं.
कांद्याची चटणी करायला मस्त कांदे घेऊन जाते मी आता इथून. तर आपण आता फायनली इथं आलोय.
हे बघ झाड दाखव आमच्या इथले.
काय मस्त वातावरण आहे बघा. आधी इकडच्या साईडला तुम्ही बिल्डिंग वगैरे बघू शकता ना, तर इकडे पूर्ण मोकळा एरिया होता, म्हणजे जंगलसारखा, पण आता वस्ती वाढली आहे. बघू शकते की छान असं वातावरण आहे, पण झाडे खूप आहेत इथे, मस्त झाडे आहेत. तर आपण आता इथे जातोय, मध्ये शूट करू आम्ही.
कम कम.
या भूषणने या भूषणने मला पाणी दिलं नाही आतापर्यंत, नुसता ग्लास घेऊन पितोय कॉन्टेंट कॉन्टेंटच्या नावाने,
हा माझा रूम आहे, हा माझा रूम आहे. तुमचं welcome माझ्या रूम मध्ये. इथे सर्व आपल्याला लाईट सगळे.
कॉन्टेंट नावाखाली फक्त काम करून होतं, पाणी पण देत नाही हा पोरगा मला कॉन्टेंटसाठी.
आणलंय बघ ग्लास, हातात ग्लास घेऊन फिरतोय. मॅडमची शूटिंग चालू आहे, मॅडम
इथे तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकता.
मॅडमची शूटिंग चालू आहे, ब्लॉगिंग कंटिन्यू चालू आहे.
हा, तर इथे ना मस्त उजेड आहे, छान येतील व्हिडिओ. आता आम्ही ते व्हिडिओ शूट करू आणि लिंक तुम्हाला मी टाकेलच व्हिडिओची तशी.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा चांगल्या चांगल्या मस्त मस्त
खूप सारे लाईक करा, खूप सारे नाही सबस्क्राईब एकच करू शकतो पर पर्सन, पण कमेंट खूप साऱ्या करा.
कमेंट करा, सबस्क्राईब.
आम्हाला सांगा की आमचे व्हिडिओ कसे राहतात, जेणेकरून काही चुका असेल
सायलीचे लवकरात लवकर वन के झाले पाहिजे, मग आपण मस्त सेलिब्रेशन करू.
तुम्ही आम्हाला म्हणजे कमेंट करत जा, जेणेकरून आम्हाला कळेल की आमचं काय चुका आहे, की आम्ही काय इम्प्रूव्ह करू शकतोय.
बरोबर बरोबर.
आणि अजून तुम्हाला जा वाटत असेल की आम्ही वेगळा कंटेंट ट्राय करावा, सो ते पण तुम्ही सांगू शकता, सजेस्ट करू शकता आम्हाला.
तुमचं ओपिनियन आमच्या आखूसाला बरोबर आहे.
क्या बोला तूने?
हां, ते समजून घ्यायची हिंदी <laughs> जे काय असेल काय ते आपण उर्दू.
आवडून
<laughs> चला आपण आता शूट करूया पुढचं. सो फायनली जो लॉंग व्हिडिओ तो आम्ही शूट केलेला आहे आणि खूप मजा आली शूट करताना. मामी आता खाली गेलेला आहे, कारण की खाली त्यांचा स्वयंपाक वगैरे बाकी होता अजून, आणि मामा पण येणार आहे जेवायला. पण आम्ही व्हिडिओ शूट केला ना, ते आम्ही बनवतो शॉर्ट्स, बघू कसे बनतात. बनवत होतो आम्ही खूप, पण एडिट करून अपलोड करायलाच आम्हाला मरण येऊन जात आहे. <laughs>
एडिट करणं खूप अवघड आहे, एडिट करणं खूप अवघड आहे आणि जास्त करून सायलीच एडिटिंग करते, ती खूप चांगलं करते माझ्यापेक्षा आणि खूप मेहनत लागते एडिट करायला. सो व्हिडिओ बनवणं खूप अवघड आहे. आता दुपारून आमचा एक प्लॅन चालला आहे थोडंसं बाहेर जाण्याचा, बघूया आता कुठे जातो आम्ही. तर जर जाऊ तर मग तो ब्लॉग एक वेगळा शूट करून सायली नक्की तिच्या चॅनलवर अपलोड करेल.
तसं काही नाही, व्लॉग आम्ही दोघे अपलोड करतो. आणि एडिटिंगचं मी अजून काय आवड नाही बाबा, तो खूप वर्षापासून मेहनत करतोय. मी आत्ता आत्ता आली आणि मी खूप आळशी आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ अपलोड करायला लागली थोडेफार. आता मी फार आळशी आहे, मी व्हिडिओ म्हणजे अजून पण माझे तीन
सायली एवढं खरं नसतं बोलायचं. <laughs> सायली एकदम जास्तच खरं बोलून देते व्हिडिओमध्ये.
आता व्हिडिओमध्ये म्हणजे काय, आपल्याला लोकांशी कनेक्ट व्हायचं आहे. जर आपण रिअल पर्सनॅलिटी दाखवू तेच कनेक्ट हो असं मला वाटतं. म्हणून मी जे आहे ते मनातलं बोलून देते. तर माझे अजून दोन तीन व्हिडिओ एडिट करायची बाकी आहे, अपलोड करायची बाकी आहे. लवकरच मी अपलोड करेल. पण तुम्ही खूप सारा प्रेम द्या त्या व्हिडिओसाठी, म्हणजे व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, व्हिडिओ शेअर करा. बस एवढं सांगायचं. तर आता आम्ही बनवतोय व्हिडिओ, बघू ते जर बनलं तर मी ते पण शूट करेल. जसं भूषणने सांगितलं आमचं बाहेर जाण्याचा प्लॅन आहे, तो जर सक्सेसफुल झाला, जर बाहेर पाऊस नसला तर नक्की आम्ही जाऊ आणि त्याचा व्हिडिओ मी अपलोड करेल लवकरच.
मी दिले ती व्हिडिओ.
खाऊन आलेली आहे आणि भूषण मला बळजबरी पोहे देतोय, मला जे खायचे नाही.
ती खायचं नाही म्हणते, तिला बळजबरी देतोय यार. मला काही बळजबरी करते.
मी पोहे नाही खात, I hate poha असं म्हणते मी. अन्नाला बघून असं म्हणायचं नसतं, मला खरंच आवडत नाही पोहे. आता माझ्यासाठी आले गुड्डे बिस्किट एकच
हम्म.
बस दोन घ्या.
मला दे ना.
ते
याला द्या.
चिमला दिलं.
माझ्या.
मला इतकं खाऊन आली मी आज व्हिडिओ बनवायचा, मला अक्षरशः झोप लागते. आणि आता आमचं बाहेर जायचं ठरलं तरी मी त्याला सांगते मला पाच दहा मिनटं झोपून घेऊ दे, मग बघू. तर हे सर्व शूट झाल्यानंतर मी घरी गेले, थोडी झोपले आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो तो फिरायला. त्याचा मी व्लॉग अपलोड करणार आहे, त्याचा छोटासा एक व्हिडिओ मी टाकला आहे. जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडत असेल ना आणि ही मजा मस्ती आम्ही जी गंमत केली ते पण आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.